नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हीसुद्धा अर्ज केला असेल तर बऱ्याच जणांना अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे. या मेसेजचा अर्थ असा आहे की तुमचा जे काही फॉर्म आहे ते reject झालेला आहे. तर reject म्हणजे तुमचा फॉर्म त्रुटीमध्ये आलेला आहे. तर यामध्ये दोन प्रकारच्या त्रुटी आहेत. एक म्हणजे पार्टी partially rejected जर असेल तर तुम्ही तुमचा फॉर्म एडिट किंवा मॉडिफाय करून परत सबमिट करू शकता आणि दुसरा आहे fully rejected. Fully rejected ज्यांचा फॉर्म झालेला आहे त्यांना परत जी काही संधी आहे ती सध्या तर देण्यात आलेली नाही पुन्हा फॉर्म सबमिट करण्याची, परंतु पुढे जर संधी देण्यात देण्यात आली तर तुम्हाला कळवण्यात येईल. तर आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण तुमचा फॉर्म reject झाला असेल तर परत फॉर्म कशा पद्धतीने एडिट करून पुन्हा फॉर्म सबमिट करायचा, जेणेकरून तुमचा जे काही फॉर्म आहे तो जे काही व्हेरीफाईड किंवा ज्याला अप्रूव्ह म्हणतो आपण ते होईल, याबद्दलची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या मध्ये आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये पूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे ज्यावरून तुम्ही फॉर्म भरला असेल. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर यापूर्वी केलेल्या अर्ज खाली ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे तीन नंबरचा. इथे क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही फॉर्मचं तुमचं नाव दाखवेल, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं स्टेटस दाखवेल, फॉर्म कधी भरला ते दाखवेल. यामध्ये जर disapproved असं दाखवत असेल तर तुमचा फॉर्म reject झालेला आहे पार्शियली किंवा फुल्ली, तर ते पाहण्यासाठी त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा this survey rejected, you can update detail and reapply म्हणजेच असं लिहून असेल तर तुमचा अंशतः फॉर्म reject करण्यात आलेला आहे. रिझन पाहण्यासाठी व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. आता या केसमध्ये अर्जदार महिलेचा प्रमाणपत्र अथवा पंधरा वर्षाचा वर्षापूर्वीचा पुरावा जोडला नाही म्हणताय. मी इथे पंधरा वर्षा अगोदरचा वोटिंग कार्ड जोडलेला आहे तरीसुद्धा यांनी reject केलेला आहे. उलट माझ्याकडून रेशन कार्डच्या जागी बँक पासबुक चुकीने अपलोड केलेला आहे, तर या कारणामुळे reject व्हायला पाहिजे होता फॉर्म, परंतु दुसरंच कारण त्यांनी दिलेलं आहे. तर तुमच्या केसमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं काही झालं असेल तर कमेंट करून सांगा. आता इथे आता याला सॉल्व कसं करायचा प्रॉब्लेम, याला फॉर्म पाहू शकता, अशा पद्धतीचा फॉर्म आहे. आता एडिट वर जायचं आहे, वरच्या ऑप्शनमध्ये एडिट फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एकदाच करू शकता तुम्ही एडिट, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. एडिटवरती क्लिक केल्यानंतर यानंतर तुम्हाला एकच चान्स मिळणार आहे, ओके करायचा आहे. शेवटचा चान्स आहे, लोकेशन ऑन होईल, लोकेशन ऑन करायचं आहे. लोकेशन ऑन केल्यानंतर तुमची बाकीची सुद्धा माहिती तुम्हाला एकदा चेक करून घ्यायची, जी फॉर्म भरताना तुम्ही पर्सनल डिटेल भरलेली आहे, आणि एकदा document चेक करायचे आहे. तर कोणत्या document मुळे तुमचा फॉर्म reject झालेला आहे ते पाहायचं आहे. आता माझ्या केसमध्ये अधिवास प्रमाणपत्र तुम्ही जोडलेलं नाही म्हणते पंधरा वर्षाचं, तर मी त्याला पुन्हा एकदा document अपलोड करतो. याचा अपलोड करण्यासाठी कॅमेऱ्यावर क्लिक करून अपलोड करून घ्यायचं. त्यानंतर खाली यायचं आहे पुन्हा आणि माहिती अपडेट करावरती क्लिक करायचं आहे. आणि बाकीची सुद्धा माहिती तुमचे document काही राहिली असेल चुकीने कोणत्या सेक्शनमध्ये दुसरा document अपलोड झाला असेल तर ते सुद्धा बरोबर चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर माहिती अपडेट करायची आहे. अपडेट केल्यानंतर ओ टी पी येईल, ओ टी पी टाकायचा आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही फॉर्म आहे ते पुन्हा एकदा सबमिट टू pending असं पद्धतीचं स्टेटस दाखवेल. यामध्ये पाहू शकता pending to submitted म्हणजे पुन्हा एकदा तुमचा फॉर्म लॉग इन त्यांच्याकडे गेलेल्या अधिकाऱ्याकडे पुन्हा ते फॉर्म चेक करतील. तुम्ही जर जे काही त्रुटी होत्या ते जर पूर्ण केल्या असतील व्यवस्थित तर तुमचा जे काही फॉर्म आहे ते सक्सेसफुल व्हेरीफाईड किंवा अप्रूव्ड होऊन जाईल. तर तुम्हाला फायनल सबमिट करण्याच्या अगोदर पुन्हा एकदा एक ते दोन वेळा फॉर्म चेक करायचा, document चेक करायचा आहे, ज्या त्रुटीसाठी परत आला होता ते त्रुटीची पूर्तता केली की नाही हे सुद्धा चेक करायचं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.